तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गडवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो किवळमध्ये आणि किवळमध्ये भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोण कोण आलं आहे बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब विसरू नका.
त्या महाराष्ट्राला वेगळा आणि अख्ख्या महाराष्ट्रातील लाडका बैल असा, नाव सांगायची गरज नाही. बकासूर सुद्धा मैदानात आला.
सरांचा सुंदर.
सुंदर. निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा आलाय बघा मित्रांनो मैदानात. मित्रांनो, 22-11 पिस्टन सुद्धा आलेला आहे.
दमदार अशी एंट्री चालू आहे बघा मी मथुरची.
महबूब सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, रायबान सुद्धा एक नाही मैदानात दाखल झाला. मांगडे तात्यांचा एक नाही वजीर सुद्धा आलाय बघा मैदानात. मित्रांनो, सांगायची गरज नाही तुम्हाला ह्या बैलाची. मांगडे तात्यांचा सुंदर सुद्धा आलाय. महान भारत केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी.
8181 रायफल आणि त्याच्यासोबत सिकंदर सुद्धा आलेला आहे वायकरांचा. 8181 सिकंदर. आज शेवाळे यांचा बावरे ना कॉकटेल सुद्धा मैदानात आला आहे आपल्या
संभाजीनगर. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रात आहे का ना आत्ता नाव गाजवते असा लखन, संभाजीनगरवरून लखन.
बिंजोरचा बादशाह आणि घाटावरती आद्य राज्य गाजवणारा असा महान भारत केसरी हरण्यासुद्धा.